नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एन डी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. नागपूरची गोष्ट आहे, त्या नागपूरची की ज्या नागपूरचे श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्या नागपूरची की जिथे श्री नितीन गडकरी हे सतत अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलत असतात आणि त्यांचे जे वेगवेगळे एक्सपेरिमेंट आहेत तेही आपण ऐकत असतो, पाहत असतो, प्रत्यक्षात इम्प्लिमेंट झालेले दिसतात. हे तेच नितीन गडकरी आहेत की ज्यांनी ह्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल खुलेपणाने अनेक वेळेला मतं मांडली आणि जे भ्रष्ट आहेत त्यांना रोलरच्या खाली मी घालेन असंही एकदा वक्तव्य केलं होतं. पण काय फरक पडावा त्यामुळे? काहीही फरक पडलेला नाही. आणि म्हणून दोन मुद्दे मी टॅग केलेत. एक म्हणजे एकदा आपण आता ठरवलेलंच आहे की सार्वत्रिक भ्रष्टाचार ही आपल्या समाजातली कीड नसून ती व्यवस्था चालवण्याचा एक भाग आहे. तर मग तो भाग हा आपण अधिकृत का करू नये? आणि जर तो अधिकृत करायचा नसेल तर मग एरवी आपण जे राजकीय नेत्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतो तसाच ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संदर्भातला क्लीनअपचा भाग आपण का करू नये? म्हणजे आत्ता जर सगळी आकडेवारीच काढून बघितली तर एक हजार एक अधिकारी कर्मचारी क वर्ग, ब वर्ग, अ वर्ग, I P S, I S असे लाच घेताना किंवा तत्सम गैरवर्तन करताना पकडले गेलेत. पण ना त्यांच्या विरोधामध्ये प्रॉसिक्युशन होतं, ना त्यांच्या विरोधामध्ये कुठे त्यांना फार कठोर शिक्षा झाली असं दिसतं. आणि त्यामुळं एकीकडे राजकीय नेत्यांच्या भ्रष्टाचाराबद्दल त्यांना दर पाच वर्षाला निवडणुकीला सामोरे जावं लागत असल्यामुळं त्यांचे राजकीय विरोधक तो मटेरियल आपल्याकडे पोचवत असल्यामुळं समाजामध्ये त्याची चर्चा होते. पण ज्याची गोष्ट श्री देवेंद्र फडणवीस यांनी केली की मंत्रालयामध्ये वर्षानुवर्ष ठाण मांडून बसलेले जे अधिकारी आहेत ते फक्त लायझनिंगचं काम करतात आणि येनकेन प्रकारे तिथे थांबून लाखो रुपयाची माया जमा करत राहतात. आणि काही काही अधिकाऱ्यांच्या म्हणजे मधल्या काळामध्ये हे जे मी ज्या पुण्यात आहे तिथे असलेले पूर्वीचे सी पी अमिताभ गुप्ता यांच्या भ्रष्टाचाराच्या बॅक टू बॅक दोन कहाण्या महाराष्ट्राने बघितल्या. एक कहाणी जी आत्ताच राजू शेट्टी यांनी सांगितली की अमिताभ गुप्ता हे जेव्हा जेलचे काय अधिकारी प्रमुख होते तेव्हा त्यांनी साखरेत पैसे खाल्ले, त्यांनी गव्हात पैसे खाल्ले, त्यांनी नाना प्रकारचे पैसे खाल्ले. त्यांच्याबरोबरच्या इतर अधिकाऱ्यांची पण नावं राजू शेट्टी यांनी भर पुराव्याने महाराष्ट्रासमोर मांडली. त्याच्या आधी एका भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी मांडली. हे एक अलीकडचं उदाहरण म्हणून ना त्याची समाजामध्ये खळखळ ना खंत आहे. त्यामुळं जर एखादा प्रेक्षकाने मला एक रेट कार्ड पाठवलंय, जेई दोन टक्के, डीई डेप्युटी इंजिनियर दोन टक्के, ई ई दोन टक्के, अकाउंटंट शून्य पूर्णांक पाच टक्के आणि ऑडिटर शून्य पूर्णांक पंचवीस टक्के, सध्याचे आमदार पाच ते दहा टक्के टेंडर मॅनेज करण्यासाठी, अधीक्षक अभियंता दोन टक्के वाढीव मंजुरीसाठी, मुख्य अभियंता एक टक्का आणि मंत्री लेवलपर्यंत काय माहिती नाही. तर हे जर दरपत्रक असेल, कारण आता ह्या नागपूरचीच गोष्ट मी आधी सांगतो. झालं असं की नागपूरमध्ये एका माणसानं काहीतरी काम केलं आणि ते काम केल्यानंतर तो सतत आपलं बिल मागत होता, पण त्या कंत्राटदाराला काही ते बिल मिळालं नाही त्या नागपूरमध्ये की जिथे नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस आहेत. तर मग झालं असं की त्यांनी सतत तगादा लावला, मला बिल द्या, बिल द्या. पण तो लिपिक सांगतो आहे की तुला काही ते बिल मिळणार नाही कारण मला वाढवून पैसे पाहिजेत. आणि मग तो अधीक्षक अभियंता आणि तत्सम लोकांचं नाव घेतो आणि म्हणतो की त्यांना पण वाढवून पैसे पाहिजे, जर त्यांना वाढवून पैसे दिले तरच हे बिल तुझं मंजूर होईल. शेवटी तो वैतागलेला कंत्राटदार हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो. एक महिना आधी संबंधित अधीक्षक अभियंता आणि तत्सम लोकांना तो तक्रार दाखल करतो, पण त्या तक्रारीवरती हे लोक कसलीच त्याची दखल घेत नाहीत. म्हणजे ते जरी त्या व्हिडिओमध्ये नसले तरी याचा अर्थ असा की त्यांना हे माहिती होतं की असं असं एक आपल्याकडे तक्रार आलेली आहे, त्याचा पुरावा दिला आहे. ते जर त्या संबंधित मंडळीवरती कारवाई करत नसतील तर याचा अर्थ असा आहे की ते एक नेक्सस आहे मोठं. आणि जेव्हा हा आम्ही हा व्हिडिओ पोस्ट केला तेव्हा अर्थातच महाराष्ट्रभरातनं ही प्रतिक्रिया आल्या की हे काय नवीन आहे, हे आता गृहीत धरलेलं आहे सगळ्यांनी की आपल्याला असंच काम करून घेण्यासाठी पैसे द्यावे लागतील. त्यामुळे मुद्दा क्रमांक एक, जर हे असंच असेल आणि आपण ते बदलूच शकत नसू तर मग प्रत्येक कर्मचाऱ्यांच्या साठीचे लाचेचे दर का ठरवून देऊ नयेत? त्यांनी जर एफिशियन्सी वाढणार असेल, समजा लिपिकाला दहा टक्के हवे आहेत, तर एकदा एखाद्या कंत्राटदार किंवा कुणालाही काम करून घ्यायचं असेल तर त्यांनी ठरवून घ्यावं की शंभर रुपये जर असतील तर मला एकशे दहा रुपये लिपिकाला, म्हणजे एक दहा रुपये वरचे, पुढचे त्याच्यावरच्या साहेबाला आणखी पाच रुपये, त्याच्या पुढचे, जसं बेटिंग काही देशामध्ये लिगल आहे तसं आपल्याकडे सुद्धा लाच ही जर आपण लिगल केली तर त्यामुळे लोकांची कामं तरी होतील. जे लाच घेतात त्यांना शरम वाटणार नाही आणि सरकारचा यातायात कमी होईल ना, की लाच घेतल्यानंतर इतकं हे अँटी करप्शन ब्युरो, कारण आजच पुण्यातली बातमी आहे की पुण्याच्या जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील कार्यकर कार्यकारी अभियंत्यासह तीन वरिष्ठ अभियंत्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पकडलंय. ते आहेत अभियंते, कार्यकारी अभियंते की ज्यांचं नाव आहे बाबूराव कृष्णा पवार, वय वर्ष सत्तावन्न, उपअभियंता आहेत दत्तात्रय भगवानराव पठारे, वय वर्ष सत्तावन्न, आणि कनिष्ठ अभियंता आहेत मॅडम आहेत त्या अंजली प्रमोद बगाडे. यांना लाखो रुपयाची लाच घेताना आजच अँटी करप्शन ब्युरोनी पकडलं. अँटी करप्शन ब्युरोनी मधल्या काळामध्ये दोन न्यायाधीश पण पकडले, हाईटच आहे ते तर. आता हे इतकं जर सार्वत्रिक झालं आहे तर महाराष्ट्र सरकारने एक अधिकृत रेट कार्ड ज्याला मंजुरी द्यायला हवी आणि ते रेट कार्ड जसं आत्ता मी म्हणतो तसं कनिष्ठ कर्मचाऱ्यासाठी दोन टक्के, त्याच्याहून थोड्याशा वरच्या कर्मचाऱ्यासाठी दोन टक्के, त्याच्याहून थोड्याशा वरच्या कर्मचाऱ्यासाठी दोन एक टक्के, अकाउंटंट असेल तर त्याला शून्य पूर्णांक पाच टक्के, आणि ह्या सगळ्यांचं ऑडिट करणारा कोणी असेल तर त्याला काहीतरी चिरीमिरी दिली पाहिजे. याने काय होईल की याचं अधिकृत रूप महाराष्ट्राला कळेल. एक जी पॅरलल इकॉनॉमी चालते, मला जेव्हा आंतरराष्ट्रीय पातळीवरची मानक संस्था भारताच्या आर्थिक विकासाचे दर मांडते तेव्हा कधी कधी खूप खंत वाटते आणि हसूही येतं. भारतामध्ये जी एक पॅरलल इकॉनॉमी चाललेली आहे, ज्या पॅरलल इकॉनॉमीमध्ये असे लाच घेणारे, अशा पद्धतीचे काळ्या पद्धतीचे व्यवहार करणारे असे लोक लाखोच्या संख्येनं ह्या देशातल्या अर्थव्यवस्थेला हातभार लावतात. कारण शेवटी यांनी पैसे घेताना ते कुठेतरी खर्च करणारच आहेत, कुठली तर वस्तू विकत घेणार आहेत, कुठेतरी प्रॉपर्टी खरेदी करणार आहेत, जमिनी विकत घेणार, हे ट्रान्झॅक्शन होत राहतं. आणि जर हे करायचं नसेल, आपल्याला हे संपवायचंच असेल, तर मग एक करायला हवं की राजकीय नेत्यांना एक वेळेला त्यांच्या सगळ्या आरोपामुळं त्यांना पुन्हा निवडणुकीला सामोरे जावं लागत असल्यामुळं त्यांना जसं आपण हे करतो तशी थोडीशी त्यांना लिलांसी देऊन खालपासून वरपर्यंत या सगळ्या अधिकाऱ्यांच्या संपत्तीचे तपशील हे गोळा करून ना ह्यांच्या विरोधामध्ये क्लीनअपची मिशन करायला हवी, जे चीनच्या कम्युनिस्ट राजवटीनं केलंय मधल्या काळामध्ये. किंवा आत्ता आपल्याकडे खरं म्हणजे अनेक I A S आणि I P S ऑफिसरांना त्यांची वार्षिक संपत्ती जाहीर करण्याचं बंधन आहे, पण हे लोक कधीही ती संपत्ती जाहीर करत नाहीत, केली तरी अर्धवट आणि खोटी देतात. मुद्दा एवढाच आहे की ह्या अशा पद्धतीच्या म्हणजे आता किती कायदे आहेत बघा, कायद्यानं जरी ह्या व्हिडिओमध्ये हा व्यक्ती आला तर एकाने मला पोस्ट करून कळवलंय की बाबा असं जर असेल ह्या व्हिडिओमध्ये तर ह्या व्हिडिओमध्ये विशिष्ट रकमेचा लाच बराबरी संदर्भात उल्लेख केला असेल तर खालीलप्रमाणे कायदे लागू होतात. भारतीय दंड संहिता अठराशे साठ कलम सात सरकारी अधिकारी किंवा सार्वजनिक सेवकाने लाच स्वीकारणे गुन्हा आहे. कलम आठ खाजगी व्यक्तींनी सरकारी अधिकारी आणि इतरांसाठी लाच मागणे किंवा देणे हा गुन्हा आहे. कलम तेरा भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यातील तरतुदीनुसार अयोग्य साध साधनांनी संपत्ती मिळवणे. कलम दोनशे चार पुरावा नष्ट करणं किंवा त्यामध्ये फेरफार करणे हा गुन्हा आहे. त्यातला दुसरा पुन्हा आणखीन एक भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा म्हणजे हा नवीन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे दुसरा संदर्भ, त्यात संशोधन आहे दोन हजार अठराला. कलम सात सरकारी अधिकारी लाच घेताना आढळल्यास शिक्षा. कलम आठ आणि नऊ खाजगी व्यक्तींना लाच देणे किंवा त्यामध्ये मध्यस्थ असणे हा गुन्हा आहे. कलम तेरा एक डी लाचखोरी किंवा भ्रष्ट माध्यमा माध्यमांनी संपत्ती मिळवणे हा गुन्हा आहे. शिक्षा तीन ते सात वर्ष आणि दंड. माहिती तंत्रज्ञान कायदा I T ॲक्टनुसार दोन हजारनुसार कलम पासष्ट डिजिटल फाईल्समध्ये फेरफार केल्यास तीन वर्ष तुरुंगवास आणि दंड. कलम सिक्स्टी सिक्स सायबर फसवणूक, डेटा नष्ट करणं किंवा बदल करणं केल्यास तीन वर्ष तुरुंगवास आणि पाच लाखापर्यंतचा दंड. भारतीय पुरावा कायदा आणि निष्कर्ष. ह्याच्यातलं पुन्हा ते आणखीन एक आहे की याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीने लाच घेतली किंवा दिली असं व्हिडिओ स्पष्ट दिसत असले असेल तर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एक, I P C दोन आणि I T कायदा लागू होतो. अशा परिस्थितीत संबंधित व्यक्तीला सी बी आय किंवा अँटी करप्शन ब्युरो किंवा E O W economical offence wing यांच्याकडनं तपास करता येऊ शकतो. माझा मुद्दा तोच आहे. एवढे सगळे ढिगभर कायदे आहेत तरीही समाजामध्ये असा एकही व्यक्ती नसेल की ज्याचं हे मत नाही की आपल्याकडच्या प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये केवळ भ्रष्टाचारानेच काम होतं.
अर्थात सन्माननीय अपवाद असतात, पण तो नियम नाही आहे, ते अपवाद आहेत. आणि त्यामुळं आता हा भ्रष्टाचार करून लाच मागणं हा जर नियम असेल तर त्या नियमाला अधिकृतपणे मान्यता द्यायला हवी. तसं केल्याने भारतीय अर्थव्यवस्थेला लवकरात लवकर फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीकडे जाता येईल. तुमचं मत असणारच आहे, त्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये ते जरूर टाका. मी आणि एन डी टी व्ही सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, आम्हाला फॉलो करायला लागा. थांबूया.